बेसनच्या लाडूची खासियत काय असते म्हणजे तो चिकटला नाही पाहिजे तोंडात. तो चिकटला तर तूप झालं की जास्त चिकटतो पण, आणि हा एकदम परफेक्ट आहे.
म्हणजे हा जो आमचा रेट कार्ड आहे हा गेली तीन वर्ष एकच रेट आहे.
हा,
म्हणजे दोन हजार तेवीसला जो रेट आहे तो आज दोन हजार पंचवीसला तोच आहे, त्यामध्ये एक रुपयाची पण वाढ नाही आहे.
ही आहे भाजणीची चकली आणि भाजणीची चकली किती खुसखुशीत आहे बघू शकतो. हम्म. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि दिवाळी म्हटलं की ऑफकोर्स दादर हे सगळ्यात पहिलं समोर येतं. का तर शॉपिंगसाठी दादरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वस्त मस्त दरात आणि क्वालिटीच्या मिळतात. तर आज मी तुम्हाला एक सुंदर दादरमधलं क्वालिटी वाईज सुंदर असं असलेलं छान फराळाचं दुकान एक्सप्लोअर करणार आहे. माहिती आहे दिवाळीला सुरुवात झालेली आहे, थोडंसं लेट होतोय पण इकडचा फराळ तुम्ही घेऊन गेलंच पाहिजे. असा सुंदर छान फराळ आणि स्वादिष्ट फराळ जर तुम्हाला हवा असेल तर दादरच्या या माझगावकर काकांच्या दुकानात तुम्हाला यायचंय. एक छोटासा स्टॉल आहे कोहिनूरच्या समोर आणि शिवसेना भवनच्या लाईन मधून सरळ सरळ चालत आलात ना, माझ्या लेफ्ट हँड साईडला ओरिजिन आणि सुंदरम दुकानाच्या अगदी समोर हे छोटंसं दुकान रन करतात माझगावकर काका आणि आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडचा फराळ चाखणार आहोत आणि मी घरी पण घेऊन जाणार आहे. चला बघूयात या. तर माझगावकर काकांच्या स्टॉलवर आपण आलेलो आहोत. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat sakhiमध्ये. माझगावकर काका, मला सांगा, तुमचं वीस वर्ष जुनं दुकान, रिस्पॉन्स खूप भारी असतो ना?
बरोबर, खूप छान असतं.
आणि मला यांच्या स्टॉलबद्दल एवढं ऐकायला आलं होतं की मला आवडलं नाही आहे. ॲक्च्युली मी let आहे खूप, I know की मला खूप लेट झालेलं आहे स्टॉलवर येण्यासाठी, बट मला इकडचा फराळ चाखायचा आहे आणि ही चव कशी आहे तुम्हाला पण सांगायचं आहे. तर तुमच्याकडचं दिवाळीचा फराळाला सुरुवात झालेली, तुम्ही केला का फराळ?
आमचा घरगुती फराळ आहे. माझ्या बहीण येस येस नक्कीच.
तुम्ही घरी खाऊन आलात का फराळ आज? ओके,
मी पहिले टेस्ट करतो, नंतर पुढे गिऱ्हाईकांना देतो.
क्या बात है. आणि काय काय फराळ आहे तुमच्याकडे, काय काय पदार्थ?
आप आपल्याकडे भाजणी चकली आहे, पोहा चिवडा आहे.
मला सगळं ट्राय करायचंय.
Yes yes. आणि आपल्याकडचं एक बे बेसनचा लाडू आहे, तो तुम्हाला टेस्ट करायला देतो.
हा, येस, ओके.
हा प्युअर बेसन लाडू आहे आपल्याकडे.
एवढा? बापरे.
हां, घ्या ना, खावा ना, दादा नाही द्या.
दादांना पण देऊया. दादा या, या पुढे या, घ्या. बेसनच्या लाडूची खासियत काय असते म्हणजे तो चिकटला नाही पाहिजे तोंडात. तो चिकटला तर तूप झालं की जास्त चिकटतो पण, आणि हा एकदम परफेक्ट आहे. असा चिकटत पण नाही आणि एकदम परफेक्ट आहे. हम्म, मस्त झालाय, खूपच भारी.
ओके.
अजून काय काय आणि कसं आहे हा?
हा आपल्याला चारशे रुपये किलो आहे.
हम्म
रवा बेसन लाडू आपल्याकडे आहे, तो आपल्याकडे तीनशे रुपये किलो आहे.
हम्म हा रवा बेसन आहे का?
अर्धा हां, रवा बेसन तीनशे रुपये अर्धा किलो आहे.
हम्म. मला सगळं टेस्टला द्यायचं आहे.
टेस्टला देणार.
मागून घेते, कारण की ह्यांच्याबद्दल एवढं ऐकलंय ना सगळीकडे की विचारलं ना कोणी फराळाचं दुकान कोणतं चांगलं आहे, की सरळ बोलतात माझगावकर काकांचा स्टॉल. दादरमधला कोहिनूरच्या समोरचा माझगावकर काकांचा स्टॉल हा दिवाळीत दरवर्षी असतो. तुमची खासियत मला मागाशी सांगितली ती सांगा प्रेक्षकांना. हा
पहिली गोष्ट म्हणजे हा जो आमचा रेट कार्ड आहे हा गेली तीन वर्ष एकच रेट आहे.
हा हम्म.
म्हणजे दोन हजार तेवीसला जो रेट आहे तो आज दोन हजार पंचवीसला तोच आहे. त्यामध्ये एक रुपयाची पण वाढ नाही आहे.
ओके, म्हणजे तीन वर्षातून तुम्ही वाढ करा. आणि ती पण किती किती होते?
वाढ तीन वर्ष पन्नास रुपये, तीन वर्षानंतर पन्नास रुपये वाढ.
ओके,
त्यामध्ये
क्या बात आहे. सो आता आपण काय खाऊया?
तुम्हाला आता भाजणी चकली टेस्ट करायला देऊ.
हा, चकली चकली. येस, ही आहे भाजणीची चकली आणि भाजणीची चकली किती खुसखुशीत आहे बघू शकतो. हम्म, सगळं काकू बनवतात.
काकू बनवतात, बहिणी आहे माझ्या, त्याही बनवतात.
हम्म
म्हणजे प्रत्येक बहिणीला एक एक दिलेलं आहे, त्यांची ती खासियत आहे.
हम्म
ही छोटी बहीण माझी आहे प्रियाताई, ती बनवते.
भाजणीची चकली काय खुसखुशीत आहे, वा, मज्जा आली, मस्त. आणि कशी किलो ही?
ही किलो चारशे ऐंशी रुपये किलो आहे.
हम्म.
आणि आपण पाव किलोपासून पाव किलोचं आपलं पॅकेट असतं तेही देतो.
पाव किलो पण असतात का पॅकेट?
पाव किलो, अर्धा किलो, जसं गिऱ्हाईकाचे असेल त्याप्रमाणे आपण देतो.
हम्म हम्म मस्त,
लागेल त्याप्रमाणे गिऱ्हाईकाला आपण प्रोव्हाइड करतो त्या गोष्टी.
खरंच भारी.
नंतर आपल्याकडे हे आहे शंकरपाळी.
हम्म. शंकरपाळी कशी आहे?
शंकरपाळी तीनशे साठ रुपये किलो.
तीनशे साठ रुपये किलो. हम्म. जगात भारी, वा वा.
Thank you.
सुख आहे सुख, खूपच भारी. मला खूप आवडले, खुसखुशीत आहे, परफेक्ट आहे, अजिबात गोड,
एकदम असं हे नाही.
खूप भारी आहे. आणि शंकरपाळी म्हणा किंवा असे लाडू वगैरे हे खूप गोड पण नको असतं आणि एकदम असं हे पण नको असतं, म्हणजे एकदम परफेक्ट आहे, म्हणजे परफेक्ट चवीला आहे, चव एकदम परफेक्ट उतरलेली आहे. आणि अजून काय?
आपल्याकडे आता चिवडा आहे, आपल्याला दाखवतो
पोह्यांचा चिवडा, क्या बात आहे.
पोह्याचा चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा.
आणि हे सगळं तुम्हाला टेस्ट करायला मिळतं.
टेस्ट करायला प्रत्येक घरा कस्टमरला टेस्ट करायला आपण देतो सगळ्या गोष्टी. पहिले टेस्ट करा नंतर घ्या. लसूण शेव पण आहे आपल्याकडे.
हा जैन चिवडा काय आहे?
जैन चिवडा असतो तो, हा चिवडा जसा असतो त्या प्रकारे जाडा चिवडा असतो तो, त्या प्रकारचा चिवडा आता नाही आहे, संपला आहे माल माझा.
हम्म. हा
हां, जैन चिवडा असतो. आणि जैन चिवडा पण तीनशे रुपये किलो, पोहा चिवडा पण तीनशे रुपये किलो.
हा कसा किलो आहे पोह्यांचा? हा हा तीनशे रुपये किलो.
आणि नंतर हे आपले तिखट शेव आणि एक आपल्याकडे लसूण शेव पण आहे, ते पण तुम्हाला टेस्ट करायला देतो.
हम्म.
मस्त खुसखुशीत आहे.
खुसखुशीत लसूण शेव आहे, ही लसूण शेव आहे आपल्याकडे, ती पण तुम्हाला टेस्ट करायची, टेस्ट करा.
क्या बात. बस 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 बस. हम्म,
आणि त्या तिखट शेव आणि ही याचा फरक आहे आणि भाव तोच आहे, तीनशे रुपयेच किलो.
काय बात आहे. खोटी तारीफ नाही करत मी. काय सुंदर शेव आहे लसूण शेव. मला खूप आवडलाय लसूण शेव. आणि इकडे आलात तर पहिला लसूण शेव घ्या, मस्त आहे. अजून काय काय?
खारट शंकरपाळी आहे.
खारट शंकरपाळी. हम्म
हां, तिखट खारट शंकरपाळी आहे. त्याची टाईप
हम्म, क्या बात आहे. आणि किती खुसखुशीत आहे हो.
करंजी,
करंजी सुद्धा आहे. करंजी कोणत्या कोणत्या आहेत तुमच्याकडे?
करंजी गुळाची करंजी आहे आपल्याकडे आणि ही आपली सारण्याची आहे.
हा,
ते घेतलं तरी चालेल.
वाव,
ती सारण्याची
परफेक्ट. क्या बात आहे. खुसखुशीत आहे मस्त आणि आतलं सारण एवढं परफेक्ट आहे.
सारण.
गोड मुळात ना खूप गोड नाहीये फराळ, त्याच्यामुळे खायला एकदम छान वाटतो. अगदी असा नॅचरल म्हणजे एकदम मस्त असा एकदम परफेक्ट घरगुती फराळ आपण जसं आपल्या घरी असतो तसं एकदम, त्यापेक्षा पण भारी आहे ऍक्च्युली.
हे गुळाचे अनारसे आहे
थोडंसं द्या मला अनारसे. हम्म,
आणि दुसरे त्यातलेच हे गुळाचे अनारसे झाले आपले आणि दुसरे साखरेचे अनारसे
हा राहू दे, साखरेचे अनारसे.
हे साखरेचे अनारसे.
क्या बात आहे. आणि हा चिवडा कोणता आहे?
हा चिवडा लसूण चिवडा आपला, हा रेग्युलर चिवडा आहे,
अच्छा, हे फरसाण टाईप आहे ना.
फरसाण टाईप. तो का कस्टमर मागतो म्हणून आपण एक थोडंफार त्यामध्ये ठेवतो त्या गोष्टी.
वा, क्या बात. हम्म, क्या बात आहे. हे सगळं तुम्हाला इकडे खरेदी करता येणार आहे. यांच्याकडचं सगळंच भारी आहे.
आणि माझी मिसेस सगळे हँडल करते, सुप्रिया माझगावकर.
हा, सुप्रिया माझगावकर, क्या बात आहे.
हां
काकूंना सांगा हॅपी दिवाळी.
हो, काकी आता ॲक्च्युली दुपारी येते, टाईम झाला तिचा, आज जरा थोडं लेट आहे, नाही तर ती सगळं पूर्ण हँडल.
हे बघा, सुप्रिया माझगावकर नाव आहे काकूंचं.
हां,
आणि जर तुम्हाला हा फराळ घरून सुद्धा हवा असेल तर तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून इथेपर्यंत पोहोचू शकता. सो नक्की या. यायला जमत नसेल तर कॉन्टॅक्ट नंबरवरनं फोन करा, ऑर्डर करा आणि ऑर्डर घेऊ शकता.
कॉन्टॅक्ट करा, आम्ही ऑर्डर घेऊन.
आणि लवकरात लवकर या, आता फराळ ऑलरेडी सं ऑलमोस्ट संपत आलेला आहे. सो मी पुढच्या वर्षीचं पण ॲडव्हर्टायझिंग आताच करून ठेवते. पुढच्या वर्षी सुद्धा काकांचा स्टॉल इथेच असणार आहे. सो लवकरात लवकर या, फराळ खा आणि तुमची दिवाळी भारी करा. सो हेल्दी खाऊयात आणि फराळ सुद्धा खूप हेल्दी असतो असं मी म्हणते, कारण की घरी बनवलेला असतो. आणि ऑफकोर्स काहीतरी मिठाई घेऊन जाण्यापेक्षा, गोड गोड खाण्यापेक्षा हे आपले पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू वगैरे कधीतरी एखादा खाल्ला तर चालतो. त्यामुळे भाऊबीजेला भावाकडे जात असाल किंवा दिवाळीत कुठे बाहेर जात असाल तर ही फराळाचं गिफ्ट घेऊन जा. हे पण त्यांच्याकडे एक कॉम्बो पॅक पण मिळतो ना, तो सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
कॉम्बो पॅक असतो टू फिफ्टी.
सो नक्की या, खरेदी करा आणि स्वस्त खा, मस्त राहा आणि मस्त आराम करायचा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.